माझ्या बंधू आणि भगिनींनो, स्वामी विवेकानंदांच्या तोंडून हे शब्द बाहेर पडले आणि शिकागोच्या धर्म परिषदेत सहभागी झालेले विद्वान चकित झाले. बंधुभावाचा धर्मध्वज उंच उंच फडकत राहिला. हा बंधुभावाचा धर्म म्हणजेच हिंदुत्व आणि हे हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्वज्ञान. चिरंतन भारतीय तत्वज्ञानाची आधुनिक परिप्रेक्ष्यातून केलेली मांडणी. हा हिंदुत्वाचा विचार आज जगभर विविध नावांनी ओळखला जातो. हिंदू स्वयंसेवक संघ, सनातन धर्म स्वयंसेवक संघ, फ्रेंड्स ऑफ इंडिया ही त्याचीच उदाहरणं. जगाच्या पाठीवर विविध देशात हिंदू समाजाचे संघटन, संस्कार आणि संस्कृतीचे संवर्धन करत जगाला भारतीय तत्वज्ञान आणि शांतीचा अनुभव देण्याचा प्रयत्न सातत्याने होतोय. हे वर्ष संघ शताब्दीचं आहे. संघाचा इतिहास समजून घेताना संघाचा विश्वसंचार समजून घेणं महत्त्वाचं आहे. संघकामाचा मूळ आत्मा कायम ठेवत त्या त्या देशातील परिस्थितीनुसार समाजव्याप्त होणाऱ्या या विश्वसंचाराची गती आणि प्रगती घेणं आवश्यक आहे. आणि यासाठी आपणास विश्वसंचार हिंदुत्वाचा हा विवेक प्रकाशित ग्रंथ अभ्यासणं आवश्यक आहे. आपली प्रत आजच नोंदवा. नोंदणीसाठी दिलेल्या नंबरवर आजच संपर्क साधा. संचाचं मूल्य 3100 रुपये, सवलत रक्कम 2500 रुपये. संचाचे स्वरूप वर्षभर विवेकचे अंक घरपोच, ग्रंथाची प्रत, ग्रंथात विश्व हिंदुत्व साधक म्हणून नावाची नोंद. नोंदणी अंतिम दिनांक 31 डिसेंबर 2025.